हो गाववाल्यांनो, वैतीची निवडणूक झाली ना मुंबई महानगरपालिकेची आणि त्या एकोणतीस महानगरपालिकेची, वैत्या निवडणुकीचे निकाल आल्या उपरांत बाळासाहेबांनी संवाद साधलो आपल्या झिलाबरोबर. झील कोण तर वैतो उद्धव ठाकरे. आता दोघांचे मी संवाद तुमका ऐकायचंय. बाळासाहेब आता बोलतले हा, ऐका. रे उद्धवा, उद्धवा रे उद्धवा, खय बघतस? अरे मेरे वर बघ, हय थय काय बघतस? हा, मी वर बोलतोय, स्वर्गातसून बोलतोय, वर बघवायच. असा वरसून हाक मारलास माका, खय असास? हा गमलास गमलास, काय म्हणतास? हा काय म्हणतास काय? अरे काय म्हणतास म्हणजे काय? काय तुका कळता हा? वैता काय राजकारण करतस? काय वा राजकारण करतस तू? वैती माझ्या संघटनेची तू वाट लायलस, माती लायलस. मला ही स्थापना मी केलंय, त्याची घाम गाळलंय, रक्त गाळलंय, रक्त आटवलंय आणि वैती संघटना मी उभी केलंय. आणि मी लोकांका काय सांगले आहे जावच्या अगोदर की माझ्या या उद्धवाक सांभाळा, त्याच्या झिलाक सांभाळा म्हणान. मी ह्यात सांगान चुका केलंय. मेल्या काय चालला काय तुझा या? हा माझी विचारधारा काय तर मराठी माणूस, मुंबईचो मराठी माणूस आणि काय तो हिंदुत्व ह्याच राष्ट्रीयत्व म्हणजे हिंदू माणूस. काय समजलं तुका? तुझा काय चालला, तू काय चाललं करतस, भान असा तुका? मी काय सांगता येता? होय बापाशी, माझा हिंदुत्व तुका कळाचा नाही हा, माझा मराठी पण तुका कळाचा नाही, माझा पण हिंदुत्व असा पहिला सांगतोय, माझा पण असा हिंदुत्व आणि काय मराठी पण असत. तुका काय वाटला ओगीच दिलंय मी निवडान, इतके पासष्ट जे हाडलंय मी उमेदवार निवडान, तुका काय वाटला तुकाच हिंदुत्व कळता, तुकाच मराठी पण कळता? अरे झिला अजून सुधार, काय तू वाटोळ करून टाकलंस. ताजा केलंस ना तू दोन हजार एकोणीस मध्ये, थैसूनच माती करून टाकलंस तू. वैता तुझा हिंदुत्व नाही रे, वैताचा काय झालाय, इस्लामिक झालंस तू, आता मुसलमान झालंस, थोडक्यात तू मुसलमान झालंस.
आता हे ते तुका मतां मिळालीत ना, ती मुसलमानांची मतां असत रे. ओळख ओळख समज. ह्याच्या अगोदर आमका कधी मुसलमानांची मतां गावलीत रे? मिळाली नाही? खेका नाही गावली माका सांग बघूया. कारण व्हयत्या मुसलमानांका काय समजा, ते काय बघतात की कोण हिंदुत्वाक हरयतलो त्याच्या विरोधात आम्ही लढतलो. जो माझ्या हिंदुत्वाक हरयतलो, मराठी माणसाक हरयतलो, तो कोण पण असा दे, मग तो मुसलमान असून दे, मुस्लिम पार्टी असा दे, नाही ते कोण पण असा दे, त्याका आम्ही मता देतलो. व्हय तो त्यांचो अजेंडो असा. त्यांका समजला व्हय तो उद्धव ठाकरे असा ना, व्हय तो बाळासाहेबासारखो नाही असा. हिंदी हिंदुत्वासाठी काय पण करूचो बाळासाहेब करता, हिंदुत्वासाठी काय पण. तसा हो उद्धव ठाकरे नाही असा. व्हय तो कसो असा, लाचार असा. व्हय त्या राजकारणासाठी लाचार असा, खुर्चीसाठी लाचार झालेलो असा. हो आमचो ऐकतलो आणि काय करतलो, ह्या हिंदुत्वाची माती करतलो आणि ह्याकाच मत द्यावा. त्या काँग्रेसात देऊन उपयोग नाही, त्याच्यात दमच राहिलो नाही असा. त्या राहुल गांधीमध्ये दमच राहिलो नाही असा. त्याच्यापेक्षा हो उद्धव ठाकरे आणि तो त्याचो झील आदित्य ठाकरे बरोबर, तो आमकां सांबाळतलो, आमच्या इस्लामीक अजेंड्याक सांबाळतलो. आमकां जा गजवा हिंद करूचा ना ताका हो खतपाणी देतलो, ताका धरून ठेवा म्हणान तुका त्यांनी मतां दिली. आनी समजला, तुज्यावर प्रेम होतूक जावंक नाय. आता बघलंच नाही व्हायत्या निवडणुकीत तो असदुद्दीन ओवैसी आठ ठिकाणी निवडा नेलो, त्याचे आठ उमेदवार निवडा नेले, ओगीच नाही योग. समजला, वैते मुसलमान तुझ्याकडे नाही खेका योग रे, थंय कसे काय गेले? त्याका असा वाटला की आहेत ते हे जे काय असदुद्दीन ओवैसीचे जे उमेदवार उभे राहिलेत ना, हे जोर कोणाचा असा तर या ओवैसीचो असा. आणि तुझो जोर खंय होतो ना थंय तुका मतां दिले. काँग्रेसाचो जोर खंय होतो थंय काँग्रेसाक मत दिले न्ही. व्हयता त्यांचा अजेंडा असा, तांकां गजवा हिंद करूचा असा. मेला जागो हो, काय सांगताय समजला रे बापाशी. आता मी काय जागो होवचोय नाही हा, पुरो जागो असय, झोपाक नाही मी, डोळे बंद कराक नाही असा. समजला, दोन हजार एकोणीस मध्ये मी काय केलंय ना ता बरोबर केलंय. तुका मी तेव्हा सांगलंय होतंय पंच्याण्णव मध्ये माका मुख्यमंत्री बनाय होणार, पण तू माका नाही बनयलस, त्या मनोहर जोशीक बनयलस, त्या नारायण राणेक बनयलस, माका नाही बनवक. तेव्हा बनवलं असताना चालला नसता. आता तू सांगा गेलस माका.
मी माका काय करूचा आता मी करतलय. मी मुख्यमंत्री झालोय, भले अडीच वर्षाचो असा दे, याच्या पुढे मी माझ्या हिशोबाने राजकारण करतले. माझा हिंदुत्व वेगळा असा, माझा मराठी पण वेगळा असा. तू माका काय अक्कल विक्कल सांगा नको, माका काय अगदी ज्ञान पा देऊ नकोस. माका सगळा कळता, माका राजकारण कळता, समजला? वैते मुसलमान माझे असत ता मी आणि ता बघून घेऊ, समजला? माका उद्या सुनता करूक लागलो तरी चलात, खतना करूक लागलो तरी चलात, मी करतलय. माका काय राजकारण करूचा? माका माझे उमेदवार निवडून हाडूचे असत, मग ते मुसलमान येऊन देत, मराठी येऊन देत, नाही तर हिंदू येऊन देत, माका त्याच्याशी काय लेणं देणं नाही. अरे माका ह्या अगोदरच कळला, वैथय मी माती खालोय, चुकलंय मी. माझ्या ह्या महाराष्ट्राच्या जनतेक सांगलंय मी मराच्या अगोदर. काय सांगलंय? माझ्या उद्धवाक सांभाळा, माझ्या त्या आदित्यक सांभाळा, नातवाक झिलाक सांभाळा. वैथय चुकी केली मी आणि वैती संघटना मी तुझ्या हातात दिलंय, वैती ती माती केलंय मी, माझ्या स्वप्नाची माती केलंय. आता काय बोलतलय मी तुका, काय सांगतलय तुका? ऐकूचच नाही. तुझा राजकारण म्हणजे काय तर इस्लामिकरण. मेल्या माका पण तू सोडूक नाही. हिंदू हृदय सम्राट वैती पदवी माका कोणी दिल्यानी? ह्या महाराष्ट्रान दिल्यान, माझ्या शिवसैनिकांनी दिल्यानी, माझ्या ह्या चा चाहत्यांनी दिल्यानी, समर्थकांनी दिल्यानी, मतदार राजांनी दिल्यानी. आणि तू माका काय केलंस? जनाबे बालासाहेब मेला माझा पण इस्लामिकरण करून टाकलंस तू. पण आता मी ऐकूचही नाही. माझी शिवसेना अबाधित असा, पण ती तुझ्या हातात नाही असा, समजला? ती माझ्या एकनाथाच्या हातात असा. एकनाथ असा ना मेल्या, तो माझो असा. एकनाथाने माझी संघटना वाचयल्या. तुका काय वाटता या तुझा गट आणि ता एकनाथाचा गट नाही, वैती शिवसेना असा आणि त्या वैत्या शिवसेनेतून एकनाथाने बरोबर तुका बाहेर काढल्या, समजला? त्या शिवसेनेतून तुका बेदखल केल्यानी त्या माझ्या शिवसैनिकांनी. बरा झाला, त्या एकनाथाचे मी आभार मानतोय खरोखर. बाबा एकनाथा, आभारी असाय मी तुझो. माझ्या विचारावरती चाललंस, माझ्या विचारधारेवरती चाललंस आणि वै तशीच वैती माझी संघटना पुढे ने, उद्धार होईल. आता एकोणतीसच दिलेत ना, फक्त एकोणतीसच दिले. तुका जोर नव्हतो आणि वैत्यांनी सगळा खोटा सांगल्या.
खोटा नरेटिव्ह सेट केल्यान म्हणून तो जिंकून येलो. मुसलमानांची मता, परत ती ज्या काय ह्या असतात ना पत्रकारांची मता, म्हणजे पत्रकार बॉम्बामारी होते, खोटा रेटी होते नाही काय, मीडिया, ते इलेक्ट्रॉनिक मीडिया, ते प्रिंट मीडिया, ज्या काय खोटा जाहिरात करीत होते कोणाची? या उद्धवाची. हो काय ठाकरे ब्रँड नाही असा, हो Uddhav brand, band Uddhav brand नव्हे, उद्धव बँड. आणि याचा बँड वाजताला. मी सांगतले आता ज्या नव एकनाथाक की तू केलंस ता बरा झाला. माका त्यावेळी राग येलो होतो तुझो की वैत्या माझ्या झिलाक तू सोडान गेलास म्हणून, पण माका आता कळला एकनाथा तू केलास ता बरा केलंस, नाहीतर हय तो ज्या काय माझ्या संघटनेची माती करणार होतो ती वाचैलस. ए बापाशी, तू पण आपला एकनाथा एकनाथा म्हणत हा, अरे आता तू सुद्धा म्हणतस, त्या एकनाथाक सांगूक लागलस, एकनाथ जरा सावध हो, नाहीतर भाजप तुका पण माझ्यासारखा गिळून टाकीत. त्याका तू मिंदे म्हणी होतस, आता तू शिंदे म्हणतस त्याका. काय बदल झालो ना तुझ्या मतलबासाठी स्वार्थासाठी? आधी काय म्हणवतस, मिंद्या मिंद्या, पन्नास खोके एकदम ओके, मेल्या पन्नास खोके तूच खाल्लस आणि त्याका मिंद्या मिंद्या म्हणताना आता शिंदे म्हणतस आणि त्याका आळयत सारखा. त्या देवाक सांगाक लागलस, देव माका पावतलो, देव माका जिंकान हाडतलो. अरे मेल्या देव म्हणजे तो देवा भाऊ, आता तुका काय बघूचो नाही पाठी वळान, समजला? देव तुझ्यासाठी काय करूचो नाही. अगदी ह्या गाठीक घट्ट बांधून ठेव, नाही तुझ्यासाठी एकनाथ धावून येतलो, नाही देव धावून येतलो. ह्याला माझा शाप असा तुका. वैती आता शेवटची निवडणूक तुझी, ह्याच्या पुढे तू माझ्या नावान जो काय राजकारण केलंस तो राजकारण याच्या पुढे तू करू शकणारच नाही. कारण वैती माझी जनता असा ना, वैती जनता माझी जी माका मानता, अजूनही माझ्यावरती प्रेम करता, मेल्या त्यांका तू काय केलंस, भावनिक केलंस, त्याका भावना प्रधान केलंस, त्यांका फसयलंस, त्यांच्या तोंडात पंचवीस वर्षा पाना पुसलंस आणि परत एकदा पाना पुसूक बघी होतस. पण बरीचशी जनता होती ना माझी, ती सावध झाली. पण जी अशी खुळी खुळी जी होती त्या खुळ्यांनी तुका मतदान केल्यानी, पण ती सुद्धा आता करूची नाही. का कित्याक करूचे नाही? मेल्या तू आता कोण झालंस? इस्लामिक झालंस. तो कोण? मी हिंदू हृदय सम्राट, आणि तू कोण? इस्लाम हृदय सम्राट. समजला? हय तो फरक तुझ्यात आणि माझ्यात. मी हिंदू हृदय सम्राट आणि तू इस्लाम हृदय सम्राट.
समजला काय? ओ मुंबईकरांनो, मुंबईकरांनो जागे व्हा, महाराष्ट्रानू जागे व्हा, मराठ्यानू जागे व्हा, हिंदूने जागे व्हा. वैतो माझो झील नाय, वैतो माझो झील नाय. आजपासून मी त्याचा संबंध तोडलंय, त्याचा आणि माझा नाता मी आजपासून तोडून टाकले. माझा आणि त्याचा संबंध नाही. ह्याच्या पुढे तो तुमका फसवू किलो ना, तुमच्या तोंडाक पाना पुसू किलो ना, तर त्याका बाहेरचो रस्तो दाखवा. समजला? हिंदूनो, मराठीनो, काय कळला काय? मुंबईकरांनो, महाराष्ट्रातल्या जनतेनो, सांगतोय मी तुमका, तुमचो बाळासाहेब तुमका सांगता. ए बापाशी, काय सांगतस काय? माझ्या वांगडा उगाच पंगो घेऊ नका. हा, पहिला सांगतोय मी, मी माझ्या विचारधारेवरती चलतलय. मग माझं सुनतो झालो तरी चलात, खतना झाले तरी चलात, हे माझा राजकारण असा. वैतो माझो हिंदुत्व असा, वैतो माझो मराठीपण असा. तू कित्याक माका सांगू गेलस काय? नको माका सांगूस, मी ऐकूचाय नाही. तू अक्का कोणाक काय त्या एकनाथाक सांग, नाही त्या देवा भाऊक जाऊन सांग काय ता सांगूच आता. हा बाबा उद्धवा, याच्या पुढे मी तुका काय सांगूक येऊचंय नाही. अरे देवा भाऊ, ओ देवा भाऊ, रे एकनाथा, हा बाळासाहेब वंदन करतो. हा, तुझा वंदन असा दे. आता तुझे वंदे आणि ह्याचे आता लाव धंदे वैते माझ्या झेलाचे, दोघांका सांगतोय मी. हा बाळासाहेब, एकनाथ बोलतोय. हा काय काय बोललंस? कळला माका, तुझो भाव माका कळलो. वैती संघटना तू वाचयलस, तुझे आभार मानतोय मी, तुझे आभार मानतोय. आणि माझ्या विचारधारेवरती असोच चल, माझ्या हिंदुत्वाक जप, माझ्या मराठी माणसाक जप, माझ्या मुंबईत जप, समजला? आणि वैत्या माझ्या महाराष्ट्राक जप आणि वैत्या माझ्या भारताक जपा तुम्ही. वैतो देवेंद्र, तू एकनाथ, आणि त्या भारतामध्ये, भारताच्या केंद्रामध्ये बसलेले तो नरेंद्र, अमित शाह, वैत्यांका वैत्यांवरती मी आता सगळा माझो ह्या असा जबाबदारी टाकतोय मी, माझ्या महाराष्ट्राची, माझ्या मुंबईची, माझ्या भारताची. जय हिंद, जय महाराष्ट्र. समजला? मुंबईकरांका सांगतोय, मराठी माणसाक सांगतोय, आणि कोणाक सांगतोय? हिंदूक सांगतोय. हिंदुत्व वैताच माझा राष्ट्रीयत्व असा. त्या हिंदुत्वाक जपा आता तुम्ही.